काही वाटत नाही तर सगळी दिवाळी ब्लेस माझे दिवाळ मंगल अलने व्यासपीठ गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्र आणि ते उपस्थित तमाम नागरिकांना स्वतंत्र दिनाच्या पटी गोडी शुभेच्छा आज आपला 19 वा स्वतंत्र दिन आहे स्वतंत्र मनाले की सगळ्यांना उघडा पडता की आज स्वतंत्र आहे त्यात स्वतंत्र आहे हे करू शकतो ते करू शकतो पण मी जबाबदारी आणि कर्तव्य व्यवस्था स्वतंत्र मिळाल्यापासून

त्याच्या शोक पाण्यासाठी गुजरातच्या खाजगी प्राणी संग्रहालयात नेतो लोक शांतीच्या मार्गाने आंदोलन करतात मोर्चा काढतात पण त्याला काही पण फरक पडत नाही कारण त्याचा बाप आमचा असतो पैशाने तो काही पण विकत घेऊ शकतो पण त्या घनदाण्याने आणि त्याच्या बापाने एक लक्षात ठेवावे पैशाने तुम्ही प्राणी विकत घेता लोक विकत घेता पण आमचा स्वयंमान कधीच विकत घेऊ शकणार नाही म्हणून लक्षात ठेवा तुम्हाला स्वतंत्र पुढे नये खोट्याला खोट मना आणि स्वाभिमान जपा एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र व्हेरी गुड